सत्तेच्या खेळात पुन्हा एकदा रणधुमाळी सुरू. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका आणि प्रश्न एकच, तुमच्या मनातला खरा नगरसेवक, खरा नगराध्यक्ष कोण? विकासाच्या गप्पा पुरे झाल्या. आता वेळ आलेली आहे विकासाची सत्यता तपासण्याची. आम्ही येत आहोत तुमच्या गावात, तुमच्या रस्त्यावर, तुमच्या समस्या म्हणून, तुमचा आवाज म्हणून. तयार राहा, कारण येत आहे आपल्या हक्काचं चॅनल SHIVSHIDA NEWS CHANNEL.
नमस्कार मंडळी, मी रोहन सजने आपलं शिवसिद्ध न्यूज चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. हातकणंगले नगरपंचायतच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा आपण हातकणंगलेमध्ये त्या ठिकाणी आलोय आणि हातकणंगलेमधल्या अनेक समस्यांची जाण असणारं एक व्यक्तिमत्व, अगदी महाविद्यालयीन जीवनापासूनच सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारं व्यक्तिमत्व, अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवणारं व्यक्तिमत्व, ज्या ठिकाणी हातकणंगले शहरातल्या सर्वसामान्य कष्टकऱ्यांची मुलं शिकतात प्राथमिक शाळेमध्ये, त्या शाळांच्या अनेक समस्या होत्या आणि त्या शाळांच्या समस्या सोडवण्यासाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी धडपडणारे व्यक्तिमत्व म्हणजे अनिस मुजावर. आज हातकणंगले नगरपंचायतीसाठी प्रभाग क्रमांक 6 मधून अनिस मुजावर यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. नेमका त्यांनी उमेदवारी अर्ज का दाखल केला किंवा नगरपंचायतच्या सभागृहामध्ये गेल्याच्या नंतर एक नवीन व्हिजन घेऊन ते या सभागृहामध्ये जाणार आहे, पण निवडणूक लढवण्याची इच्छा अशा एका उच्च शिक्षित तरुणाची का झाली, हा माझा पहिला प्रश्न अनिस मुजावर यांच्यासाठी असणार आहे. प्रभाग क्रमांक 6 मधून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या अजित पवार गटाकडनं त्यांनी उमेदवारी अर्ज आपला दाखल केलेला आहे. माझा पहिला प्रश्न अनिस मुजावर यांना असेल की सामाजिक कार्याच्या माध्यमातून, सामाजिक उपयोगी उपक्रमांच्या माध्यमातून हातकणंगलेकरांशी नाळ जोडलेला आपण आहात, पण या निवडणुकीच्या माध्यमातून नगरपंचायतमध्ये आपण जाणार आहात का? निवडणूक लढवावी वाटली तुम्हाला, कशासाठी?
नमस्ते. सर्वप्रथम मी शिवसिद्ध परिवाराचं, चॅनलचं आणि आपल्या प्रतिनिधी म्हणून आपलं स्वागत करतो. मागच्या 8 वर्षापासून मी सामाजिक क्षेत्रात काम करतो आहे. अगदी महाविद्यालयात आम्ही सुरुवातीचे नवनवीन उपक्रम राबवत वेगवेगळ्या आमच्या तरुण मित्रांना समाजाच्या हितासाठी उपक्रमांची नाळ जोडत आणि समाजभावना जपत वेगवेगळे उपक्रम राबवले. जसं की आम्ही दरवर्षी व्हॅलेंटाईन डेच्या निमित्तानं रोटी डे साजरा केला. अनेक निराधार, अंध, अपंग जे आमचे बांधव आहेत त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची ध्येयभावना मनामध्ये होती आणि अशा समविचारी मित्रांना सोबत घेऊन आम्ही या क्षेत्राकडे वाटचाल करत होतो. तर मागच्या 8 वर्षामध्ये विविध उपक्रम राबवत असताना गावातील आम्ही अनेक समस्या पाहिल्या, ज्या जवळून पाहिल्या. जसं आम्ही बघतोय की अनेक अपंग आहेत, त्यांना योग्य सुविधा, पायाभूत सुविधा मिळत नाहीत. अनेक ठिकाणी निराधार महिला आहेत, त्यांच्या पेन्शनच्या तक्रारी आहेत, त्यांच्याकडे कोणी बघत नाही. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मला वाटतं की एक सुज्ञ नागरिक म्हणून जो त्याचा पाया आहे तो शैक्षणिक क्षेत्र आहे. आणि आज आमच्या हातकणंगले गावात जर बघितलं तर अनेक आमच्या ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत, ज्या गोरगरीब विद्यार्थ्यांच्या, ज्या गोरगरीब लोकांच्या जीवनाचा एक पायाभूत गाभा आहे आणि त्यांच्या जीवन उंचवण्यासाठीचा जो मेन आधार आहे, जो सुरुवात आहे, ती आमची जिल्हा परिषद शाळा आहे. आणि त्या शाळांची जर आपण मागच्या 2 वर्षामागची जर पार्श्वभूमी बघितली तर अनेक शाळांमध्ये अशी दुरावस्था होती की जेणेकरून एक नागरिक म्हणून एक नाईलाजानं त्या मुलाला त्या शाळेत ढकलतोय की काय, अशी खंत आमच्या मनाला होती. कारण आज आम्ही बघितलं त्या दिवशी त्या ठिकाणी जाऊन तर अनेक ठिकाणी शाळांची छतं गळत होती, त्यांना शौचालयाची मुबलक सुविधा नव्हती, शुद्ध पाणी नव्हतं, अशा अनेक समस्या आम्ही बघितल्या. ज्या शाळेमध्ये आम्ही शिक्षण घेतलं, ज्या शाळेनं आम्हाला आज जीवन जगायचा एक उद्देश दिला, आम्हाला शैक्षणिक आमचा पाया मजबूत केला, त्या शाळेची जर आज दुरावस्था बघितली तर आज पटसंख्या आम्ही असताना सर एका वर्गात 70-70 विद्यार्थी होते आणि आज आम्ही बघतोय की 4-4 वर्ग, 8-8 वर्ग मिळून पण 70 विद्यार्थी नाही, अशी अवस्था त्या शाळांची होती. त्यामुळे आम्ही ठरवलं की या शाळा आज जर आपण नाही बघितल्या, यांच्याकडे जर लक्ष नाही दिलं तर 100% येणाऱ्या काळामध्ये ह्या शाळा बंद पडणार आहे. आणि मराठी शाळा ही आमची एक नाळ जोडलेला आमच्या लहानपणाचा जो एक पाया आहे तो कुठंतरी संपतोय की काय अशी भीती मनात निर्माण झाली. आणि त्यामुळे आम्ही ठरवलं की या शाळांच्या दुरावस्था आपल्याला थांबवायला पाहिजेत आणि या शाळा जपल्या पाहिजेत. आणि या ठिकाणी लक्ष घालून आम्ही तिथं पाहिले की अनेक कचऱ्याची दुरावस्था होती, मोठमोठे कचऱ्याचे ढीग तिथं लागले होते. शोकांतिका अशी आहे की आजूबाजूला राहणारे अनेक लोक त्या शाळेच्या ठिकाणी उताराच्या स्वरूपात असेल, कचरा असेल तर शाळेच्या ठिकाणी टाकत होते. आणि ते लहान लहान मुलं लेकरं शाळेच्या आवारात येत असताना ते बघूनच त्यांची मानसिकता काय होत असेल ही एक शोकांतिका मनात होती. मग त्यानंतर आम्ही बघितलं की सुरुवात जर बघितलं तर शाळेचे गेट ते अगदी पडकडी चाललं होतं, मुख्य रस्ता पाण्यानं साचलेला असायचा, चिखलात माखलेला असायचा, त्यातनं ती मुलं जात होती. त्यामुळे आम्ही प्रकर्षानं तो मुद्दा रेटून धरला आणि शाळेची दुरावस्था थांबवण्यासाठी प्रशासनाला वेळोवेळी धारेवर धरलं, प्रशासनाला लक्ष दिलं. त्यावेळी आमच्यासमोर असं आलं की आतली ही नगरपंचायत झालेली आहे आणि नगरपंचायत झाल्यामुळं जिल्हा परिषद म्हणते की ते शाळा नगरपंचायतनं वर्ग करून घ्यावी आणि नगरपंचायत म्हणते की शाळा आमच्याकडे वर्ग नाही, जिल्हा परिषद त्याची निगा राखावी. आणि या दोघांच्या मध्ये त्या जिल्हा परिषद शाळांचा कुठंतरी फुटबॉल होत होता आणि दोघेही दुर्लक्ष करत होते. त्यामुळे आम्ही ठरवलं की एक तर तुम्ही ती जागा त्या शाळेची जबाबदारी घ्या, नाहीतर फक्त निवडणुका आली म्हणून तुम्हाला मराठी शाळा दिसते असं लोकांच्या मध्ये मेसेज जायला नको. त्यामुळे प्रामुख्याने आम्ही तो रेटा धरला. आणि आज बघितलं तर एक मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की मी त्या ठिकाणी आवाज उठवल्यानंतर अनेक लोकांनी मला त्या ठिकाणी पाठिंबा दिला. त्यात प्रामुख्यानं मी मधुकरदादा परीट यांचं मी आभार मानेन, कारण त्या व्यक्तीनं त्या शाळेची बद्दलची माझी आत्मीयता पाहिली आणि त्यांनी प्रशासकीय यंत्रणेवरती थोडंसं मेहनत घेत त्यांनी एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या माध्यमातून विशेष निधी त्यांनी प्राप्त करून घेतला आणि प्रामुख्याने त्यांनी पहिला जो काम असेल त्या मराठी शाळेसाठी त्यांनी 1 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला. आणि यानंतर आम्ही त्या ठिकाणी पाहिलो की मागच्या एक वर्षामध्ये ती शाळांची जी झालेली परिवर्तन आहे ती अतिशय मनाला भावणारी आहे. आणि अशा ठिकाणी मला असं वाटतं की काम करत असताना समाजाच्या सगळ्या बाजूंना जसा फायदा होईल, त्याचा लाभ मिळेल, अशा ठिकाणी काम करायची एक संधी माझ्या समोर दिसत होती. त्यामुळे पाहिलं तर सामाजिक क्षेत्रामध्ये तर मी काम करतोयच, वेगवेगळे विषय मांडतोय, पण कुठेतरी वाटतं की आम्ही फक्त आज विनंती करतोय, पण आमच्याकडे आज डिसिजन नाही आहे किंवा त्या त्या गोष्टी आम्हाला करायच्या आहेत पण त्या आम्हाला करता येत नाहीत. ही कुठंतरी आम्हाला लिमिटेशन दिसतात. त्यामुळे असं वाटतं की त्या यंत्रणेत आम्हाला जावं लागेल, त्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवाव्या लागतील. ह्याची जबाबदारी दुसऱ्याकडे मागण्यापेक्षा आपण जबाबदारी घेऊन ती कसं बदल होईल ह्या गोष्टींच्याकडे पाहिलं पाहिजे. ह्या उद्देशाने मी आज या राजकीय क्षेत्रामध्ये उतरतोय. सामाजिक नाळ काम जे काम आहे ते ऑलरेडी चालूच आहे आणि मी नक्की सांगतो यापुढे चालूच राहील. राजकीय टप्पा असल्याने मला असं वाटतं की ही जबाबदारीचं क्षेत्र आहे आणि त्या जबाबदारीच्या क्षेत्रामध्ये जात असताना प्रामुख्यानं ती तळमळ आणि ती सेवा करण्याची भावना माझ्यामध्ये आहे आणि त्या भावनेला कुठेतरी मला ते मूर्त स्वरूप आणायचं आहे. त्या उद्देशाने मी या क्षेत्रात उतरतोय.
हातकणंगले शहरामध्ये अनिस मुजावर आणि सामाजिक उपक्रम, अनिस मुजावर आणि सामाजिक उपक्रम असं एक समीकरण त्या ठिकाणी तयार झालं होतं. त्यातनं आपण पुढे येऊन राजकारणामध्ये आता जात आहे की आपण सगळं आपलं उद्दिष्ट त्या ठिकाणी सांगितलं, पण हे सगळं करत असताना राष्ट्रवादीसारख्या पक्षाचीच निवड का आपण केली? कारण आपल्याला इतर पक्ष त्या ठिकाणी होते, त्यांच्याकडे देखील आपण उमेदवारी मागू शकला असता, पण राष्ट्रवादीसारख्या पक्षाचीच निवड आपण का केली? त्याबद्दल एक शहरवासियांना उत्कंठा आहे की अनिस मुजावर यांनी राष्ट्रवादीसारख्या पक्षाचीच का निवड केली?
खूप चांगला प्रश्न तुम्ही या ठिकाणी विचारलात. प्रामुख्यानं जर बघितलं तर माझ्या कामाचा आढावा घेत अनेक पक्षांनी सर्वे केला, अनेक पक्षांनी मला माझ्यापर्यंत पोहोचून मला उमेदवारी देण्याची संधी पण देण्याचा शब्द दिला. पण एकंदरीत जर पाहिलं तर मी एक सर्वसामान्य कुटुंबातील एक युवक आहे, ज्याच्या पाठीमागे कोणतीही राजकीय शक्ती नाही आहे किंवा राजकीय वारसा नाही आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आहे. आणि या ठिकाणी आज पाहिलं तर पक्ष बरेच आहेत, ऑप्शन बरेच आहेत, पण मला असं कुठेतरी वाटलं की आपल्या भागामध्ये एक असा नेता आहे जो नेता खरंच गोरगरिबांसाठी झटतोय. सकाळी पहाटेच्या 5 वाजल्यापासून तो रात्री 12-1 वाजेपर्यंत अनेक निराधारांची, विधवांची सेवा करतोय आणि ज्यांना आपण आज कोल्हापूर जिल्ह्याचाच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राचा महाडॉक्टर किंवा श्रावण बाळ म्हणून आपण ज्यांना बघतोय ते आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब आहेत. आणि मला फक्त तो चेहरा डोळ्यासमोर आला आणि असं ठरवलं की बाबा काम जर करायचं असेल तर त्या ताकदीनं आपल्याला यापुढे काम करायचं आहे, त्यांची प्रेरणा घेऊन काम करायचं आहे. आणि या प्रेरणेतून माझ्या डोळ्यासमोर एकच पर्याय उपलब्ध होता, तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजितदादा पवार यांचा गट. कारण मुश्रीफ साहेबांचं काम मी जवळून पाहिलंय, त्यांनी अनेक आमच्या भागातील समस्या सोडवलेल्या आहेत. मागील कारकिर्दीमध्ये मी अनेक समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या आणि त्यांनी 100% त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मला असं वाटतं की आपल्या पाठीमागे जर एखादा नेता असावा तर तो नेता असा असावा आणि या उद्देशाने मी राष्ट्रवादी पार्टीचा निवड केली आणि त्या माध्यमातून उमेदवारी दाखल केलेली आहे.
निश्चितच राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार असतील, कोल्हापूर जिल्ह्याचे नेते मंत्री आदरणीय हसन मुश्रीफ साहेब असतील, यांच्या माध्यमातून शहर विकासासाठी लागेल तेवढा निधी या ठिकाणी आणण्याचा त्यांचा प्रयत्न असेल, त्यांच्या गटाचा एकंदरीत प्रयत्न असेल आणि म्हणूनच राष्ट्रवादीसारख्या पक्षाची त्यांनी निवड केलेली आहे असं अनिस मुजावर यांनी आपल्याला सांगितलं. पण नगरपंचायत निवडणूक लढवत असताना अनिस मुजावर फक्त प्रभाग क्रमांक 6 साठी 6 पुरतं मर्यादित व्यक्तिमत्व नाही, तर संपूर्ण शहरासाठी तुम्हाला काम करावं लागणार आहे. मग एक शहरासाठी आपलं एक व्हिजन त्या ठिकाणी असेल की प्रभागासाठी एक व्हिजन असेल, ते व्हिजन त्या ठिकाणी हातकणंगलेकरांना तुम्ही सांगावं असं.
निश्चितच, कारण हसन मुश्रीफ साहेबांचं जसं काम आहे त्यांचं 100% पैकी 1% जरी काम आम्हाला या हातकणंगलेमध्ये करता आलं तरी देखील मग मी असं म्हणेन की त्या आम्ही संधीचं सोनं केलं. आणि त्या अनुषंगाने ज्यावेळी मी हा पर्याय निवडला त्यावेळी मुश्रीफ साहेबांच्या सोबत आमची चर्चा झाली आणि त्यावेळी चर्चेतनं आम्ही ठरवलं की एक मुश्रीफ साहेबांच्या कामाच्या माध्यमातून त्यांच्या ऊर्जेनं आम्ही हातकणंगलेसाठी एक विकासाची ब्लूप्रिंट तयार केली आणि त्या अनुषंगाने आम्ही त्याची चर्चा केली. येणाऱ्या काळामध्ये 5 वर्षामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हातकणंगलेला काय द्यायचं आहे, काय न्याय द्यायचा आहे, या गोष्टीची सखोल चर्चेनंतर आम्ही ठरवलं की मुश्रीफ साहेबांनी देखील आम्हाला असा शब्द दिला की तुम्ही फक्त काम करा, तुम्ही लढा, तुमच्या पाठीमागं मी हिमालयासारख्या पाठीशी ठामपणे उभं राहील, तुम्ही आणाल ते समस्या मी सोडवेन, हातकणंगलेला योग्य न्याय जर कोण देणार असेल तर राष्ट्रवादी पक्ष देणार आहे आणि त्यासाठी मी स्वतः जबाबदार आहे असा शब्द मुश्रीफ साहेबांनी आम्हाला दिला. त्याच्यानंतर आम्ही जर पाहिलं तर हातकणंगल्यात बऱ्याच समस्या आज आहेत. एक रखडलेलं क्रीडा संकुल आहे, मागच्या 25 वर्षापासून त्याच्यामध्ये कोणी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला नाही. अनेक जणांनी त्याच्यावरती प्रश्न विचारले, उठाव केले, पण खऱ्या अर्थानं आजही तो फक्त कागदावरतीच राहिला आहे, प्रत्यक्षात उतरू शकलेला नाही. त्याच्यानंतर आज बघतोय की पाण्याची समस्या आहे. पाण्याची समस्या जर बघितलं तर मागचे मला वाटते 5-10 इलेक्शन असेच झाले आहेत, फक्त पाणी प्रश्नावरतीच या राजकारणाचं भोवती पाणी फिरत राहिलेलं आहे आणि दर निवडणुकीला फक्त पाण्याचा मुद्दा येतो, भावनिक केलं जातं आणि त्या प्रश्नातून मतात परिवर्तन करून घेतलं जातं, पण प्रत्यक्षात कामाची कुठेतरी कारवाई दिसत नाहीये.
पाणी.
या ठिकाणी आज आम्ही बघतोय की 63 कोटीची पाणी योजना मंजूर झाली, हे झाली, पण येणाऱ्या काळामध्ये ह्या योजनेला प्रामाणिक न्याय देण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. ती प्रत्येक महिलेला आज आम्ही बघतोय की ग्रामपंचायत असताना 1-2 दिवसात पाणी मिळायचं, पण आज नगरपंचायत होऊन देखील 8-8 दिवस महिलांना पाणी मिळत नाहीये, पाण्यासाठी वणवण करावी लागते. ही समस्या आम्हाला प्रामुख्याने सोडवायची आहे येणाऱ्या 5 वर्षामध्ये आणि त्यासाठी मुश्रीफ साहेबांसारखा नेता आमच्या पाठीमागं असेल तर 100% आम्ही तो प्रश्न न्याय देऊ, तो प्रश्न सोडवू अशी आम्हाला ठाम ग्वाही आहे. आणि मला जसं तुम्ही विचारलं की प्रभागाची विकासात्मक जी कामे आहेत, आज आम्ही बघतोय की फक्त प्रभागातच नाही तर पूर्ण गावामध्ये जर बघितलं तर CCTV यंत्रणासारखी एक मुबलक सुविधा जी आजच्या काळात खूप गरजेची आहे, ती देखील सुविधा आज आमच्या नगरपंचायतनं आमच्या नागरिकांना देऊ शकलेली नाही आहे. गावातील प्रमुख चौक आहेत, बाजारपेठ आहेत, अशा ठिकाणी CCTV यंत्रणाची खूप गरज आहे. कारण अनेक युवक युवती कॉलेजला येण्यासाठी तिथं थांबतात, बाजारपेठेत रोज रेलचाल असते, पण शासकीय लेवलवरती तिथं एक सुरक्षेच्या दृष्टीनं CCTV यंत्रणा नाही आहे. हा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आज आम्ही गावात बघतोय. त्याचबरोबर सार्वजनिक शौचालय आहेत, त्यांची दुरावस्था तुम्ही बघू शकताय. प्रमुख चौकामध्ये आम्हाला बघतोय की आम्ही महिलांसाठी असं सुरक्षित किंवा स्वच्छ असं शौचालय कुठेही दिसत नाहीये. ती सुद्धा प्रामुख्याने गरज आज आमच्या हातकणंगलेची आहे, त्याला देखील कोणी हात घातलेला नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्हाला तो सुद्धा प्रश्न सोडवायचा आहे. असे विविध कामांचा आढावा घेऊन आम्ही साहेबांच्या सोबत चर्चा केलेला आहे आणि साहेबांनी 100% त्यांच्या माध्यमातून त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करण्याचा शब्द आम्हाला दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही आज आमची वाटचाल करत आहोत.
गेल्या 5 वर्षामध्ये, मागील 5 वर्षामध्ये आपण जर बघितलं, जी विद्यमान बॉडी होती किंवा प्रशासन असेल, त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप त्या ठिकाणी झाले. काही भ्रष्टाचार सिद्ध झाले. आम्ही ज्यावेळेला हातकणंगलेकरांच्या मध्ये गेलो मागच्या काही दिवसांमध्ये, त्यावेळेला हाच मुद्दा त्या ठिकाणी ऐरणीवर होता की भ्रष्टाचार मुक्त म्हणजे स्वच्छ प्रतिमा असणारे लोक त्या पवित्र सभागृहामध्ये गेले पाहिजेत. आपण ज्या वेळेला त्या सभागृहामध्ये जाल त्यावेळेला आपली नेमकी भूमिका काय असेल? कारण मागच्या 5 वर्षामध्ये प्रचंड निधी हातकणंगले शहरासाठी आला, त्याच्या माध्यमातून हातकणंगलेचा चेहरामोहरा बदलायला पाहिजे होता, पण तो तसा झालेला नाही. मुळात निधी आला पण निधी कुठे गेला हाच प्रश्न हातकणंगलेकरांना आहे. आणि कचऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, मग त्याच्यानंतर हा मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचाराचा आरोप अजूनही त्या ठिकाणी भ्रष्टाचाराचे आरोप त्या ठिकाणी चालू आहेत. मग आपण नव्या सभागृहामध्ये गेल्यानंतर आपल्या एक अपेक्षा आहे की भ्रष्टाचार मुक्त कारभारासाठी आपली भूमिका काय असेल?
खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारलात. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की आम्ही ज्या व्यक्तीचा चेहरा घेऊन आज आम्ही गावामध्ये काम करतोय ते नामदार हसन मुश्रीफ साहेब आहेत. आणि अजून एक आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर आमच्या आजच्या पॅनलमध्ये जे आमचे चेहरे आहेत ते सगळेच्या सगळे सर्वसामान्य आहेत. कोणताही राजकीय वारसा नसलेला किंवा मागच्या कारकिर्दीत असणारे असे लोक आमच्याकडे नाही आहेत. सगळे प्रामाणिक आहेत, स्वच्छ आहेत आणि 100% काम करण्याच्या तळमळीचे आहेत. त्यामुळे मीही तुम्हाला ठामपणे सांगू शकतोय की मागच्या कारकिर्दीमध्ये जो झाला आहे एक प्रकारचं गालबोट नगरपंचायतला लागले की प्रामुख्यानं आज लहान मुलापासून वयोवृद्धापर्यंत प्रत्येकजण टक्केवारीचाच विषय बोलतोय, भ्रष्टाचाराबद्दल बोलतोय. कारण ही जी लागलेली कीड आहे ही कुठेतरी थांबली पाहिजे आणि ही फक्त थांबवण्याची गरज सुज्ञ जनता करू शकते. त्यामुळे सुज्ञ जनतेला देखील ह्या गोष्टीची जाणीव असायला पाहिजे की सभागृहात पाठवताना, मतदान करताना एक चेहरा असा निवडा जो प्रामाणिक आहे, जो 100% त्या भ्रष्टाचाराच्या किडीला बाजू करू शकतोय, प्रामाणिकपणे काम करू शकतोय. अशा लोकांना जर नागरिकांनी संधी दिली तर 100% ती हा परिवर्तन होणार आहे आणि भ्रष्टाचाराचा समूळ नाश होणार आहे. आणि मी वैयक्तिक जर सांगायचं झालं तर प्रामाणिकपणे आज हे सांगू शकतो की आजपर्यंत मी कुठल्याही गोष्टीसाठी असं काही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही आहे किंवा कुठल्याही आर्थिक हव्यासापोटी कोणतंही काम केलेलं नाही, निस्वार्थ भावनेने काम केलं. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील कोणताही एक रुपया हरामाचा न घेण्याची शपथ मी या ठिकाणी घेतलेली आहे आणि त्या माध्यमातून मला काम करायचं आहे. त्यामुळे मला कुठल्याही एक रुपयाची अपेक्षा यातून नाही आहे. सर्वसामान्य आणि गावातील शेवटच्या घटकापर्यंत शासकीय यंत्रणा कशी पोचेल, त्यांना योग्य न्याय कसा मिळेल या उद्देशानं मी या क्षेत्रात उतरतोय. त्यामुळे 100% मी तुम्हाला हे सांगू शकतो की कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार आमच्या पक्षाच्या वतीनं असेल किंवा आमच्या आता जे उमेदवार आहेत ते निवडून सभागृहात होणार नाही. आणि जसं आज आम्ही मंदिरामध्ये किंवा मस्जिदमध्ये जाताना स्वच्छ मनानं, स्वच्छ भावनेनं, स्वच्छ शरीर घेऊन जातोय, त्या पद्धतीनं आम्हाला त्या आमच्या पवित्र सभागृहामध्ये जाताना 100% स्वच्छ मन, स्वच्छ शरीर घेऊन आणि स्वच्छ विचार घेऊनच जायचं आहे. ही एक प्रामाणिक भावना माझ्या मनामध्ये आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नागरिकांनी जर आम्हाला 100% साथ दिली तर आम्ही 1001% सांगतो की कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार हातकणंगले नगरपंचायतमध्ये होणार नाही.
नक्कीच हे खरं आहे की स्वच्छ प्रतिमा असलेला व्यक्ती जर त्या सभागृहामध्ये असेल, शहराच्या विकासाची आत्मीयता असणारा व्यक्ती, सर्वसामान्यांच्या प्रश्नाबद्दल आत्मीयता असणारा व्यक्ती जर त्या हातकणंगले नगरपंचायतीच्या पवित्र सभागृहामध्ये असेल तर नक्कीच हातकणंगलेचे प्रश्न सुटण्यासाठी मदत होईल. पण आपला एक मुद्दा होता की आपण बोलला की हातकणंगलेकरांचे जे सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत, योजना आम्ही सर्वसामान्यांपर्यंत घेऊन जाणार आहे. पण मागील 5 वर्षामध्ये हातकणंगलेकरांना असा वाईट अनुभव आलेला आहे की त्यांच्या ज्या समस्या आहेत ते प्रशासनाकडे घेऊन जातात, प्रशासनातले लोक त्यांचं ऐकत नाहीत. त्यांच्या समस्या त्यांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे घेऊन जातात, ते लोकप्रतिनिधी त्यांचं ऐकत नाहीत. मग अशा वेळेला प्रत्येक वेळेला त्यांना आंदोलनच करावं लागेल का? आंदोलन केल्यानंतरच त्यांच्या समस्या ऐकल्या जाणार आहेत का? याच्यासाठी तुम्ही काही नवीन तिथं एक योजना किंवा नवीन काय एक अशा पद्धतीचं आकृतीबंध तयार करणार आहात की सर्वसामान्यांची नगरपंचायत आहे, सर्वसामान्य हातकणंगलेकर तिथं आल्यानंतर त्याचा प्रश्न ऐकला जाईल, सर्वसामान्य हातकणंगलेकर तिथं आल्यानंतर त्याच्या समस्येचं निराकरण केलं जाईल, याच्यासाठी आपली भूमिका काय राहणार आहे?
निश्चितच आज आपण बघतोय की आज आपण लोकशाही देशात राहतोय, त्या ठिकाणी नागरिक हा सर्वोच्च आणि केंद्रस्थानी असला पाहिजे. त्यामुळे प्रामाणिकपणे जर सांगायचं झालं तर जे सर्वसामान्य नागरिक आहेत यांची कुठे कोणत्याही प्रकारची अवहेलना या देशात खपवली जायला नसली पाहिजे असं मी या मताचा मी आहे.
त्यामुळे सर्वसामान्यांची जी काही समस्या असेल, जी काही अडचण असेल, ते ठामपणे आणि विश्वासाने त्या सभागृहात येऊन ते मांडायला हवेत आणि ते 100% सुटायला हवेत, अशी यंत्रणा आज आपल्या हातकणंगलेची गरज आहे. आणि यासाठी मला असं वाटतंय की मागच्या कारकिर्दीमध्ये जे झालंय की आता जसा तुमचा मागचा प्रश्न होता की टक्केवारीचा, त्याच्यामुळे अधिकारी पण उघड बोलत नाहीत, ठाम बोलत नाहीत आणि आमचे लोकप्रतिनिधी पण कुठेतरी मागे पडत आहेत. पण जर आपण प्रामाणिक लोकांना तिथं संधी दिली, जे स्वाभिमानी असतील, कोणत्याही प्रकारचा एक रुपयाचा भ्रष्टाचार करणार नसतील, तर ते ठामपणे त्या अधिकाऱ्यांना ठणकावून सांगतील आणि ज्या ज्या चुकीच्या गोष्टी ते थांबवतील आणि सर्वसामान्यांना योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे मला असं वाटतं की प्रामाणिक लोकांना, सुशिक्षित लोकांना, सुसंस्कृत लोकांना सभागृहात पाठवणं आजची आपल्या सगळ्यात मोठी एक चॅलेंज आहे आणि ते नागरिकांनी शून्यपणे सांभाळावं, योग्य लोकांना संधी द्यावी आणि 100% येणाऱ्या 5 वर्षामध्ये मागच्या 5 वर्षाचा जो काही गॅप आहे तो 100% कव्हर होईल असं मला विश्वास वाटतो.
पुढचा माझा एक प्रश्न असा असेल की मागच्या 5 वर्षामध्ये नामदार मुश्रीफ साहेबांच्याकडनं हातकणंगले शहराच्या विकासासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी आलेला आहे, पण त्याचा कुठं साधा प्रचार सुद्धा झालेला नाही, कुठं जाहिरातबाजी झालेली नाही. नाहीतर ऐनवेळी 10 लाखाचा 5 लाखाचा निधी आला की जाहिरातबाजी होते, कार्यक्रम होतात, पण मुश्रीफ साहेबांनी कोट्यावधीचा निधी हातकणंगलेला दिलेला असताना त्याचा कुठेही उल्लेख त्या ठिकाणी साधा उल्लेख सुद्धा इथले लोकप्रतिनिधी करत नाहीत किंवा प्रशासनातले लोक करत नाहीत, असं का बरं?
निश्चितच ही एक खूप मोठी शोकांतिका आम्हाला वाटली या ठिकाणी, कारण मागच्या 5 वर्षामध्ये जर पाहिलं तर सभागृहात राष्ट्रवादीचा फक्त एकमेव नगरसेवक होता. ते असताना देखील साहेबांनी त्याला योग्य न्याय देण्यासाठी जवळपास 50-60 लाखांचा निधी आमच्या त्या नगरसेवकांना दिला. त्या व्यतिरिक्त साहेबांनी आमच्या हातकणंगलेच्या इतर विकास कामांसाठी जवळपास 2-2.5 कोटी म्हणजे असं एकंदरीत 3.5 कोटींचा निधी या 5 वर्षामध्ये हातकणंगलेच्या विकासासाठी दिलेला आहे. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की या 5 वर्षाच्या कालखंडात ज्या काही विकास निधींचे उद्घाटन झाले, शुभारंभ झाले, अशा कोणत्याही उद्घाटनाच्या कार्यक्रमाला त्या एवढ्या मोठ्या नेत्यांना आपल्याला केलेल्या उपकाराबद्दल का होईना, पण एखाद्या फोटो म्हणा, एखादा उद्घाटनाचा कार्यक्रम म्हणा किंवा साधं भाषणात नाव देखील घेण्याची लाज कशी काय वाटली असा मला या ठिकाणी शब्द वापरावाच वाटतोय. कट करा. 3.5 कोटी मतदारसंघाच्या बाहेरचं देणारं नेतृत्व आपल्या पाठीशी असताना आम्हाला असं वाटतंय की येणाऱ्या 5 वर्षामध्ये जर राष्ट्रवादीचे 13च्या 13 नगरसेवक जर त्या सभागृहात असतील तर मला 100% असं वाटतंय की येणाऱ्या 5 वर्षामध्ये 100-125च्या पेक्षा जास्त कोटीचा निधी आपल्याला मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून हातकणंगलेला मिळेल आणि प्रत्येक नगरसेवकाला 5 ते 10 कोटीचा निधी जर मिळाला तर 100% प्रत्येक वार्डाचा आणि पूर्ण गावाचा कायापालट होल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आज सत्तेतला पक्ष आहे, मुश्रीफ साहेब कॅबिनेट मिनिस्टर आहेत आणि त्यांचा योग्य उपयोग आपल्या हातकणंगलेच्या गावाला व्हावा आणि त्यांच्या माध्यमातून गावाचं कायापालट व्हावा ही एक भावना आमच्या पाठीमागे आहे आणि ह्या उद्देशानंच आम्ही इलेक्शनला सामोरे जातोय. त्यामुळे सुज्ञ नागरिकांनी या गोष्टीचा देखील विचार करावा असं मला वाटतं.
निश्चितच ज्या हातकणंगले शहरामध्ये सत्ता नाही, नगरसेवक नाहीत, मोठ्या प्रमाणामध्ये पक्षाचं अस्तित्व नाही, असं असताना देखील राज्याच्या मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेबांनी कोट्यावधी रुपयांचा निधी या ठिकाणी दिला. विचार करा, माझ्या हातकणंगलेकरांना याच्या निमित्ताने एक विनंती आहे, जर हातकणंगलेच्या नव्या सभागृहामध्ये अनिस मुजावरांसारखे उच्च शिक्षित तरुण राष्ट्रवादी पक्षानं ज्यांना राजकीय वारसा नाही, ज्यांना घराणेशाही नाही, जे स्वच्छ प्रतिमेचे आहेत असे 13 उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असे उमेदवार या नगरपंचायतच्या निवडणुकीच्या निमित्तानं दिलेले आहेत. ज्या राज्याच्या तिजोरीच्या चाव्या त्या पक्षाच्या नेत्याकडे आहेत, मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून कोट्यावधीचा निधी या शहरासाठी येऊ शकतो. आणि त्यामुळे माझी एक कळकळीची विनंती या आपल्याला आहे की राष्ट्रवादीच्या आणि अनिस यांनी सुद्धा आपल्याला सांगितलंय की काय विजन असेल हातकणंगलेसाठी, हातकणंगलेकरांच्या समस्या आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, हे सगळं जर धुवून काढायचं असेल, हे पुसून काढायचं असेल तर राष्ट्रवादीच्या 13 उमेदवारांना नव्या सभागृहामध्ये नगराध्यक्षांसह नव्या सभागृहामध्ये पाठवणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांच्या नेत्यांकडून कोट्यावधीचा निधी हातकणंगलेला मिळू शकतो आणि हातकणंगलेच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सुटू शकतात. महत्वाचं की हे 13ही उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे स्वच्छ प्रतिमेचे आहेत. सभागृहामध्ये जाण्या अगोदरच त्यांनी शपथ घेतलेली आहे की आम्ही कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार करणार नाही आणि भ्रष्टाचार करू देणार नाही. अशा लोकांची खऱ्या अर्थानं हातकणंगले शहराला, हातकणंगलेच्या नव्या सभागृहाला गरज आहे, हे आता हातकणंगलेकरांनी ओळखावं आणि त्यांनी त्या पद्धतीनं आपलं काय असेल ते मतदान करावं, अशा पद्धतीची एक विनंती आपल्याला अनिस मुजावर यांनी आपल्या आजच्या या चर्चेतनं दिलेली आहे. धन्यवाद.